खुसखुशीत आणि परफेक्ट करंजी करण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. नंबर एक, करंजी बनवण्यासाठी सर्वात आधी पूर्वतयारी करणे गरजेचे आहे. त्यासाठी तुम्हाला ज्या ज्या करंज्या बनवायच्या असतील त्याचे सारण आधी तयार करून ठेवावे लागेल. नंबर दोन, करंज्या करण्यासाठी साय सारण खोबऱ्याचं करत असाल तर खोबरं बारीक किसून थोडंसं भाजून घ्यावं, त्यामुळे करंजीतील सारण लवकर खराब होत नाही. नंबर तीन, जर करंजीमध्ये भरण्यासाठी सारण रव्याचं करत असाल तर रवासुद्धा व्यवस्थित भाजून घेणे गरजेचे आहे. त्याचबरोबर सुकामेवा टाकत असाल तर तोसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यावा. जर सुकामेवा म्हणजेच ड्रायफ्रूट्स व्यवस्थित भाजले गेले नाही तर सर्व सारण कडवट होण्याची शक्यता असते. नंबर चार, करंजीच्या सारणासाठी घरी बनवलेलीच पिठी साखर वापरावी. फक्त पिठी साखर तयार केल्यानंतर एकदा सुजीच्या चाळणीने चाळून घ्यावी. नंबर पाच, विकत आणलेली पिठी साखरसुद्धा सुजीच्या चाळणीने एक ते दोन वेळेस चाळून घ्यावी. नंबर सहा, करंजीचे सारण करताना त्यामध्ये वेलची पूड व थोडी सुंठ पावडर टाकल्याने करंजीच्या सारणाला छान चव येते, त्याचबरोबर वास देखील छान येतो. नंबर सात, करंजीच्या पारीचे पीठ मळताना एक किलो मैद्यामध्ये पाव किलो बारीक रवा टाकल्यास करंज्या खुसखुशीत तयार होतात. नंबर आठ, पीठ मळण्याआधी पिठात एक ते दोन चमचे गरम करून कडकडीत तुपाचे किंवा तेलाचे मोहन टाकावे. मोहन टाकल्यानंतर सर्व तेल किंवा तूप संपूर्ण पिठाला व्यवस्थित चोळावं. पिठाचा हातात गोळा तयार करून बघावा. जर गोळा जमत असेल तर पिठाला मोहन व्यवस्थित लागले असे समजावे. नंबर नऊ, रवा आणि मैद्याचं पीठ भिजवल्यानंतर लगेचच त्याच्या करंज्या करायला घेऊ नका. कमीत कमी एक तास तरी पीठ भुजू भिजू द्यावं. हे पीठ तुम्ही जेवढं जास्तीत जास्त मुरू द्याल तेवढ्या त्याच्या करंज्या अधिकच खुसखुशीत तयार होतील. नंबर दहा, पीठ मळण्यासाठी पाण्याचा किंवा दुधाचा देखील वापर करू शकता. फक्त जर जास्त प्रमाणात करंज्या बनवत असाल तर दूध आणि पाणी वापरावे, कारण फक्त दूध वापरल्याने करंज्या लवकर खराब होण्याची शक्यता असते. नंबर अकरा, रव्याच्या करंज्या करायच्या असतील तर एक वाटी रव्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ टाकावं आणि त्यात तुपात किंवा तेलाचं मोहन टाकून अगदी थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यावं. नंबर बारा, करंजीचे पीठ मळताना थोडे घट्टसरच मळावे. पीठ जर जास्त सैलसर मळले गेले तर करंज्या मऊ पडण्याची शक्यता असते. नंबर तेरा, करंजीचे पीठ मळताना पिठामध्ये थोडेसे मीठ टाकावे, त्यामुळे पारीला छान चव येते. नंबर चौदा, मळलेले पीठ सुती कपड्यात गुंडाळून ठेवल्यामुळे पीठ कडक होत नाही. नंबर पंधरा, करंजीची पारी लाटताना एकदम पातळ म्हणजेच पापडासारखी पातळ लाटू नये. पारी लाटताना मध्यम स्वरूपातच थोडीशी जाडसर पारी लाटावी. नंबर सोळा, करंजीमध्ये सारण भरताना कोरडे व भरपूर भरलेले असावे. सारण भरल्यावर कडेला दुधाचा किंवा पाण्याचा हात लावून करंजी पूर्णपणे पॅक करून मग कापावी. त्यामुळे करंजी तळताना तेलामध्ये फुटत नाही. नंबर सतरा. करंजी तळताना एखादी करंजी फुटली तर लगेचच गॅस बंद करून तेल किंवा तूप थोडंसं थंड झाल्यावर गाळून घ्यावं, नाहीतर सारणाचे जळालेले कण बाकीच्या करंज्यांना तळताना चिकटतात आणि त्यामुळे बाकीच्या करंज्यांचा रंग आणि चव बदलते. नंबर अठरा. करंजी तळताना मंद आचेवर तळल्या तर छान खुसखुशीत तयार होतात व रंगही छान येतो. परंतु करंजी तळताना जास्त लाल किंवा एकदम पांढऱ्या रंगावर तळू नये. करंज्या हलक्या तांबूस रंगावर तळाव्यात. नंबर एकोणीस. करंजी तळताना आधी गॅस मोठा करून तेल चांगलं तापवून घ्यावं आणि करंजी टाकल्यानंतर करंजी मंद आचेवरच तळावी. नंबर वीस. सारण ओलसर वाटत असेल तर त्यात एक चमचा तांदळाचं पीठ टाकावं. तांदळाचं पीठ टाकताना थोडंसं भाजून घ्यावं किंवा सारण जर खूपच जास्त कोरडं झालं असेल तर अगदी थोडं दुधाचा हात लावून सारण मऊ करून घ्यावं. नंबर एकवीस. सारण जर ओलसर असेल तर करंज्या मऊ पडण्याची शक्यता असते आणि सारण जर जास्त कोरडे असेल तर करंजी तळताना फुटण्याची शक्यता असते. नंबर बावीस. करंजीत सारण भरताना प्रमाणातच भरावं, कारण बऱ्याचदा करंजीत सारण जास्त झाल्यास करंजी तळताना सारण बाहेर येऊ शकते आणि सारण कमी झाल्यास करंजी तळल्यानंतर खुळूखुळू आवाज येऊ शकतो. नंबर तेवीस. एक एक करंजी तयार केल्यानंतर फॅनखाली ठेवू नये, कारण करंजी फॅनखाली ठेवल्यामुळे लवकर सुकते व सुकलेली करंजी तळताना फुटू शकते. नंबर चोवीस. तयार झालेल्या करंजीचे वरचे आवरण सुकण्याआधी करंजी तळावी, कारण करंज्या कपड्यात झाकून ठेवल्या तरी काही वेळाने सुकतात आणि मग तळताना फुटू शकतात आणि त्यामुळे करंज्या बनवताना दहा पंधरा करंज्या झाल्या की लगेचच तळून घ्याव्या. नंबर पंचवीस. सर्व करंज्या तळून झाल्या की टिश्यू पेपरवर काढाव्या. त्यामुळे करंजीला लागलेले जास्तीचे तूप किंवा तेल टिश्यू पेपरवर निथळले जाईल आणि करंजी तेलकट होणार नाही. नंबर सव्वीस. करंजी तळताना गॅस जास्त मोठा ठेवू नये, कारण गॅस मोठा केल्यामुळे करंज्या बाहेरून पटकन लाल होतील पण आतून मात्र कच्च्या राहतील. शिवाय थंड झाल्यानंतर करंजी नरम पडते. नंबर सत्तावीस. करंजीच्या सारणातील सुके खोबरे भाजून वापरल्यामुळे करंजी बरेच दिवस चांगली राहते आणि खोबऱ्याला वास देखील येत नाही. नंबर अठ्ठावीस. ओल्या नारळाची करंजी बनवायची असेल तर ती जास्त दिवसांसाठी बनवू नये, कारण ओल्या नारळाची करंजी जास्त दिवस टिकत नाही. ओल्या नारळाची करंजी फक्त एक ते दोन दिवसांसाठीच बनवावी. नंबर एकोणतीस.
करंजीचे पीठ मळताना चांगले मळून घ्यावे. तुम्ही जेवढे जास्त पीठ मळाल तेवढ्या जास्त करंज्या अधिकच खुसखुशीत तयार होतील. नंबर तीस, करंज्या तळताना शक्यतोवर चांगल्या तेलाचाच वापर करावा. तुम्ही करंजी तळताना तुपाचाही वापर करू शकता, पण बऱ्याचदा करंजी थंड झाल्यानंतर करंजी तुपकट लागण्याची शक्यता असते. नंबर एकतीस, करंज्या करायला तुम्ही एकट्याच असाल तर कधीच एकदम एक किलोच्या करंज्या करू नका. दोन टप्प्यात अर्ध्या अर्ध्या किलोच्या करंज्या कराव्यात. नंबर बत्तीस, कारण करंज्या करायला खूप वेळ लागतो. शिवाय करंजीची पारी लाटणे, सारण भरणे, करंजी कट करणे आणि करंजी तळणे हे सर्व एकट्या बाईला शक्य होत नाही आणि त्यामुळे शक्य होईल तेवढ्याच करंज्या कराव्यात. नंबर तेहतीस, सारणात ड्रायफ्रूट्स टाकताना एकदम बारीक करून टाकावे, कारण वयस्कर माणसांना खातेवेळी ते चावता येत नाहीत. नंबर चौतीस, अशा प्रकारे संपूर्ण करंज्या तळून झाल्यानंतर एका मोठ्या परातीत ठेवाव्यात. त्यावर एखादा सुका कपडा किंवा पेपर टाकून अर्धा तास बाहेरच ठेवाव्यात, फक्त फॅन लावू नये. नंबर पस्तीस, आणि अर्ध्या तासानंतर लगेचच एका हवाबंद डब्यात भरून ठेवाव्यात. आता बघूया जाळीदार अनारसे करण्यासाठी काही टिप्स. नंबर एक, अनारसे खुसखुशीत व जाळीदार होण्यासाठी जुन्या तांदळाचा वापर करावा. अनारशासाठी इंद्रायणी तांदूळ वापरू नये. नंबर दोन, तांदूळ भिजत घालताना सर्वात आधी तांदूळ हलक्या हाताने धुवून घ्यावा, कारण बऱ्याचदा तांदळाला कीड लागू नये म्हणून बोरिक पावडर लावलेली असते. नंबर तीन, अनारशासाठी तांदूळ तीन दिवस भिजत घालावा. तांदूळ भिजत घातल्यावर त्यातील पाणी दररोज न चुकता बदलावे. नंबर चार, तांदूळ तीन दिवस भिजवल्यावर चौथ्या दिवशी तांदूळ पाण्यातून काढावा आणि तांदळाला लागलेला आंबूस वास जाईपर्यंत तांदूळ हलक्या हाताने धुवून घ्यावा. नंबर पाच, अनारशासाठी तांदूळ सुकवताना नेहमी सावलीतच सुकवावा किंवा घरामध्ये फॅनखालीसुद्धा सुकवू शकता. जर तुम्ही कडक उन्हात तांदूळ सुकवला तर अनारसे तळताना विरघळतील, कडक होतील, शिवाय चवीला देखील चांगले होणार नाहीत. नंबर सहा, तांदूळ सुकवताना एकदम कडकडीत सुकवू नये, शिवाय एकदम ओलसरसुद्धा ठेवू नये. तांदूळ व्यवस्थित सुकला की नाही हे पाहण्यासाठी तांदळाचा एक दाणा दाताखाली ठेवून दाबून बघावा. जर दाणा कडकन वाजला तर समजावे की तांदूळ व्यवस्थित सुकला आहे, कारण तांदूळ ओलसर राहिला तर पीठ चांगले पडणार नाही, शिवाय चक्कीसुद्धा बिघडू शकते. नंबर सात, अनारशासाठीचं पीठ दळताना एकदम बारीक दळून आणावे आणि मैद्याच्या चाळणीने पीठ पुन्हा एकदा चाळून घ्यावे. नंबर आठ, अनारसे बनवण्यासाठी गुळाचे प्रमाण योग्य असले पाहिजे. म्हणजेच तांदळाचं पीठ जर एक कप असेल तर त्यासाठी अर्धा कप किसलेला गूळ घ्यावा.
तांदळाच्या पिठाचं आणि गुळाचं प्रमाण योग्य असेल तर अनारसे फसत नाहीत. नंबर नऊ, जर चुकून पिठामध्ये गूळ जास्त पडून पीठ पातळ झाले तर पिठामध्ये थोडेसे तांदळाचं पीठ टाकून एकत्रित करून घ्या आणि पुन्हा एक दिवस पीठ मुरू द्या. नंबर दहा, अनारशाचे पीठ तयार करताना गूळ आणि तांदळाचे पीठ व्यवस्थित एकजीव करून घ्यावे आणि अनारशाच्या पिठाचे गोळे करून एका स्टीलच्या डब्यात ठेवावे. नंबर अकरा, अनारशाचं तयार केलेलं पीठ कमीत कमी तीन दिवस आणि जास्तीत जास्त आठ दिवस मुरू द्यावे. नंबर बारा, अनारशाला लावण्यासाठी शक्यतोवर खसखसचाच वापर करावा. नंबर तेरा, अनारसे थापताना जास्त जाड किंवा एकदम पातळ थापू नयेत, कारण एकदम जाड अनारसे थापले तर त्याला जाळी व्यवस्थित पडत नाही, शिवाय आतून कच्चे राहतात आणि एकदम पातळ थापले तर अनारसे तुटण्याची शक्यता असते. नंबर चौदा, अनारसे तुपाऐवजी तेलात तळावे, त्यामुळे अनारसे अतिशय चविष्ट तयार होतात. नंबर पंधरा, अनारसे तळताना मंद गॅसवर तळावे. अनारसे तळता तळताना तेल जास्त गरम किंवा जास्त गार नसावं. तेल मध्यम गरम असल्यास अनारसे छान जाळीदार तयार होतात. नंबर सोळा, अनारसे तळून झाल्यावर चाळणीत निथळायला ठेवावेत आणि चाळणीखाली एक भांडे ठेवावे, म्हणजे अनारशामधील जास्तीचे तेल चाळणीमधून निथळून जाईल आणि अनारसे कमी तेलकट तयार होतील. नंबर सतरा, अनारशाचे पीठ घट्ट झाले तर त्यामध्ये थोडी केळी कुस्करून टाकावी आणि पीठ व्यवस्थित एकजीव करून घ्यावं किंवा मिक्सरला देखील फिरवून घेऊ शकता किंवा केळीच्या ऐवजी दूध देखील वापरू शकता. अगदी थोडं दूध टाकून पीठ मळून घ्यावं आणि मग अनारसे थापून घ्यावेत. नंबर अठरा, परंतु घट्ट पिठात केळी व दूध टाकताना अगदी थोडं अंदाज घेत टाकावं, नाहीतर पीठ पुन्हा पातळ होऊ शकतं. नंबर एकोणीस, बऱ्याचदा अनारसे तळल्यानंतर खुसखुशीत होतात पण नंतर मात्र नरम पडतात. अशा वेळेस तळलेले अनारसे जास्त वेळ बाहेर ठेवू नयेत. अनारसे तळल्यानंतर लगेचच एक दहा ते पंधरा मिनिटातच हवाबंद डब्यात भरून ठेवावेत. नंबर वीस, अनारसे करताना गुळाऐवजी तुम्ही साखरेचा देखील वापर करू शकता. तर ह्या महत्त्वपूर्ण टिप्स आवडल्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.